नमस्कार, माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे पुणे जिल्ह्यातील pimpri chinchwad येथील पिंपरी वाघेरे अर्थात पिंपरी गावठाणातील अगदी ऐतिहासिक मंदिरामध्ये. मी आलो आहे श्री आई सटवाई देवी मंदिरामध्ये. श्री सटवाई देवींचं ऐतिहासिक मंदिर आहे. अगदी प्राचीन असं मंदिर आहे, जागृत असं स्थान आहे. सुमारे दोनशे अडीचशे वर्षाचा इतिहास या देवालयाला लाभला आहे. तर आपण सटवाई देवींचं हे मंदिर पाहूया, दर्शन घेऊया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी सध्या पिंपरी गावाकडे आहे, पुणे जिल्ह्याच्या pimpri chinchwad तालुक्यातील पिंपरी वाघेरे येथे. हे आहे पिंपरी वाघेरेचं गंगवा चौक आणि अगदी त्याच्या जवळच आहे अगदी पुरातन असं श्री आई सटवाई माता मंदिर. अगदी ऐतिहासिक मंदिर आहे, पुराण काळातलं मंदिर आहे. चला आपण जाऊयात आणि श्री सटवाई मातेचं दर्शन घेऊया. हे बघा, अगदी प्राचीन असं मंदिर आहे आणि तुम्हाला ना इकडे सगळे असे हे दिसणार, पाषाणातलं हे मंदिर आहे. या भागात ना पिंपरी चं म्हणजे पिंपरी गावठाणचं गंगवा चौक आहे पिंपरी वाघेरेचं, आणि तिथनं एक रस्ता असा आत येतो आणि मग आपण येऊन पोहोचतो अशा ऐतिहासिक अशा श्री सटवाई आई मंदिरामध्ये. ऐतिहासिक असं मंदिर आहे, याच्यावर अगदी सुंदर असे कळस आहेत आणि इथे ना नावही तुम्हाला दिसेल. हे बघा,
हा, आता म्हणजे कसं आता पेंटिंग अजून अं, केलेली नाही.
आई सटवाई माता मंदिर, अगदी ऐतिहासिक आणि पाषाणातलं हे मंदिर आहे. आपण आज जाऊयात आणि दर्शन घेऊयात. तर मुख्य मंदिरात जाण्यापूर्वी एक सुंदरसं सभामंडप आहे आणि त्याच्या अगदी म्हणजे आधी एक छोटंसं हे स्थान येतं. इथेही एक सुंदर असे देवता आहेत, देवी आईंचा एक फोटो आहे. हे बघा, सुंदर ना. ह्याही देवी आईच आहे मला वाटतं, किंवा तुम्ही मला सांगा हे कुठले देव आहेत. नमस्कार करा. हे ऐतिहासिक मंदिर आहे, सुमारे दोनशे अडीचशे वर्ष हे जुनं मंदिर आहे जे इथे पिंपरी गावामध्ये स्थित आहे. लहान मुलांच्या भाग्यविधाता म्हणून आई सटवाई देवी यांची अगदी दूरवर प्रचिती आहे, ख्याती आहे आणि बाळाच्या पाचवीला त्या पूजल्या जातात, म्हणजे भविष्य लिहून जातात त्या. खरं तर इथे हे एक स्थान आहे ज्याला म्हणजे हा खरं तर मंडपच आहे, पहिला मंडप देवालयाच्या अगदी तो प्रांगणात समोरच आहे आणि यात अगदी सुंदर असं हे स्थान आहे. याला अनेक लोक म्हसोबा असं म्हणतात, म्हसोबांचं स्थान. हे बघा, हे बाहेरनं असं दिसतं. नमस्कार करा. हे बघा किती सुंदर ना. आणि इथेही एक स्थान आहे, नमस्कार करा. परत बाहेरही एक स्थान आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये बाळाच्या जन्मानंतर पाचव्या दिवशी संध्याकाळी किंवा सहाव्या दिवशी सटवाई देवींची पूजा केली जाते. हे बघा, इथे श्री गणपती आहेत, नमस्कार करा. आणि आता इथनं देवालय सुरू होतं. वर सुंदरसा झेंडा आहे आणि हे पाषाणातलं आहे हा संपूर्ण. हा आहे देवालयाचा सभामंडप. यातलं जे काही बांधकाम आहे वरचं ते थोडं विटांचं आहे, पण त्याही चपट्या विटा आहे. हे बघा, हा मंडप आहे, सभामंडप. आणि इथनं आता आपण आज जाऊन श्री आई सटवाई देवींचं दर्शन घेऊया. इथे सुद्धा माझ्या मते श्री गणपती आहे, नमस्कार करा. चला, या आहेत श्री सटवाई माता, वंदन करा, नमस्कार करा. आणि खूप सुंदर असे धोत्र्याचे फुलं त्यांना अर्पण केले आहेत, दिवा लावला आहे. हे बघा, बाळांच्या पाचवीला देवींची मुख्य पूजा केली जाते. चला तर आपण श्री सटवाई देवींबद्दल थोडी माहिती जाणून घेऊया. श्री सटवाई देवी यांना विविध नावांनी संबोधले जाते. त्यात सटवाई, सटुआई, सटवी, षष्टी किंवा छटी, देवसेना, कौमारी अशा विविध नावांनी आपण त्यांना ओळखतो. पण त्यातही प्रचलित नावं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सटवाई आणि इतर भागामध्ये अर्थात मध्य भारत किंवा उत्तर भारत या भागामध्ये षष्टी देवी किंवा छठी मैया असं त्यांना संबोधले जाते. सटवाई देवी या प्रकृतीच्या सहाव्या रूपातून निर्माण झाल्या आहे, म्हणून त्यांचं एक नाव षष्टीसुद्धा आहे. त्यांचं वाहन हे काळं मांजर असून त्यांचे वडील इंद्र आहेत व माता साची आहे. त्यांना बालकांच्या रक्षणकर्त्या, भाग्यविधाता देवी म्हणून संबोधले जाते, ज्या सहाव्या दिवशी येऊन बालकांचे नशीब लिहितात.
तर सटवाई देवींबद्दलच्या दोन दंतकथा किंवा दोन आख्यायिका आहेत ज्या मी तुम्हाला सांगतो. तर ह्या आख्यायिका खरं तर ब्रह्मवैवर्त पुराण आणि देवी भागवत पुराण या ग्रंथांमध्ये जोडलेल्या षष्टी देव्युपाख्यानम नावाच्या एका अध्यायात सांगितले आहे. तर स्वयंभू मनु यांचा पुत्र अर्थात राजा प्रियव्रत आणि त्यांच्या पत्नी मालिनी यांच्याबद्दलची ही गोष्ट आहे पहिली. त्यात राजा प्रियव्रत आणि त्यांची पत्नी मालिनी यांनी गर्भधारणेच्या प्रयत्नात पुत्रकामेष्टी यज्ञ केला, परंतु बारा वर्षाच्या गर्भधारणेनंतर मालिनीला मृत पुत्र झाला. प्रियव्रत आपल्या मुलाच्या मृतदेहासह स्मशानभूमीकडे निघाला. वाटेत त्याला स्वर्गीय रथात बसलेली पांढरे रेशीम वस्त्र रत्न परिधान केलेली अगदी सुंदर स्त्री दिसली. तिने प्रियव्रत राजाला सांगितले की ती देवसेना आहे, ती षष्टी आहे, ती ब्रह्माची मानसपुत्री आहे, तिच्याकडे भक्तांना मुले देण्याची शक्ती आहे. तिने बाळाला हातात घेतले आणि त्या बाळाला जिवंत केले आणि नंतर त्या बाळाला घेऊन ती त्या रथामध्ये बसून स्वर्गाकडे तिच्या निवासस्थानाकडे निघाले. राजा प्रियव्रतांनी देवींना थांबवले, त्यांची स्तुती केली, विनंती केली की त्यांच्या मुलाला देवींनी परत करावे. देवींनी फक्त एका अटीवर त्यांना सहमती दिली की प्रियव्रताने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांमध्ये तिची उपासना करावी, तिचा प्रसार आणि प्रचार करावा. तिने मुलाला राजाकडे परत केले, त्याचे नाव सुव्रत ठेवले आणि सांगितले की हा एक महान सद्गुणी आणि विद्वान अशा शासक बनेल म्हणून. त्यानंतर प्रियव्रत राजाने असा आदेश दिला त्याच्या नगरीमध्ये की षष्टी देवींची अर्थात सटवाई देवींची प्रत्येक महिन्याच्या सहाव्या दिवशी, त्यानंतर बाळंतपणानंतरच्या सहाव्या दिवशी, बाराव्या दिवशी आणि शुभप्रसंगी बाळासाठी शुभ असेल अशा सगळ्या प्रसंगी तिची पूजा केली जाईल. तेव्हापासून सटवाई देवींची वेगवेगळ्या ठिकाणी पूजा केली जाते. ही एक गोष्ट आहे. आणि आणखी एक गोष्ट एक सांगितली जाते की एका प्रसिद्ध आणि धनिक परिवारामध्ये सात सुना असतात, त्यापैकी सगळ्यात जी शेवटची सून असते ती खूप खादाड असते आणि ती प्रत्येकदा जेव्हा अन्न चोरते तेव्हा त्याचा जो दोष असतो तो एका मांजरावर देतो की हीच मांजर सगळं अन्न चोरते. त्यामुळे मांजर अगदी दुःखी होते आणि ती ती अर्थातच तिची जी देवी असते सटवाई देवींचं वाहनच खरं मांजर आहे, तर मांजर सटवाई देवींना याबद्दल सांगतं आणि सटवाई देवी मग त्याच्यावर एक उपाय काढते की ह्या सुनेला जेव्हाही मूल होईल ते तू माझ्याकडे घेऊन ये. मग असं एक एक करत ती मांजर त्या सुनेचे सहा जे मुलं असतात ते सगळे घेऊन येते. त्यानंतर लोक त्या सुनेलाच दोष देतात की अच्छा ही प्रत्येक मूल झाल्यानंतर हीच ते खाऊन घेत असेल. मग जेव्हा जेव्हा असे सगळे मुलं चोरीला जातात तेव्हा शेवटचं जे तिला मूल होतं ती मुलगी असते खरं, आणि मग ती ठरवते की मी आता पाहिलंच की हे कोण चोरून नेतं म्हणून. तर मग एका रात्री असंच जेव्हा तिला मूल होतं तेव्हा ती तेव्हा ती जागरण करते आणि तिला दिसतं की मांजर आपलं मूल चोरून नेत आहे. मग ते जे मांजर असतं त्याचं पाठलाग करत ती जाते. ते मांजर अर्थातच सटवाई देवींकडे जातं आणि ते मूल त्या सटवाई देवींना देतं. मग सटवाई देवी ज्या असतात त्या मुलाला हातात घेतात आणि ती जी सून असते ती पाहते की माझे सगळे मुलं आणि मुलगी हे सगळे इथेच आहेत आणि खूप आनंदाने ते सटवाई देवींकडे असतात. ती सटवाई देवींना याच्याबद्दल सांगते की मांजर माझे मुलं घेऊन येते. त्यावर मग सटवाई देवी किंवा षष्टी देवी तिला सांगतात की तू मांजरेवर नेहमी अन्याय केला आहे, तुला त्याच्याबद्दल त्या मांजरेला मांजरेची माफी मागावी लागेल. त्यानंतर ती स्त्री ती सून मांजरेची माफी मागते आणि मग सटवाई देवी तिच्या त्या प्रार्थनेला असं म्हणतात की हे सगळे मुलं मी तुला परत करते. आणि ती सटवाई देवी सगळे मुलं परत करते आणि मग त्यानंतर ती स्त्री ती सून सगळे मुलं घेऊन घरी येते. अशी गोष्ट आहे अशा प्रकारची. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहे खरं तर, आणि महाराष्ट्रामध्येही अनेक गोष्टी असणार सटवाई देवींबद्दल, पण ह्या ज्या गोष्टी आहे ह्या वेगवेगळ्या याच्यामध्ये दिल्या आहेत. तुम्हालाही याच्याबद्दल आणखी कोणती आख्यायिका किंवा कोणती गोष्ट माहिती आहे हे मला नक्की सांगा. खरंच सटवाई देवी ह्या महाराष्ट्रातल्या लोकदेवी आहेत आणि सर्व समाजांमध्ये बाळाच्या जन्मानंतर सहाव्या दिवशी, पाचव्या दिवशीच्या संध्याकाळी किंवा सहाव्या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं, किंवा मग जर सहाव्या दिवशी जमलंच नाही तर मग बाराव्या दिवशी सुद्धा त्यांचं पूजन केलं जातं. तर अशा गोष्टी आहेत ज्या सटवाई देवींबद्दल आहेत आणि अगदी सुंदर असं हे स्थान आहे. तर आपण पिंपरी वाघेरेच्या ऐतिहासिक अशा श्री सटवाई देवींच्या मंदिरामध्ये आहोत आणि माझ्यासोबत या देवालयाचे मुख्य पुजारी आहे अशोक चंदन कांबळे गुरुजी. तर कांबळे गुरुजी, मला या देवालयाबद्दल सांगा ना, किती जुनं आहे? खरं तर तुम्ही वंशपरंपरागत तिथले पुजारी आहात, काय सांगाल?
आम्ही आम्ही लहान असताना आमची आजी सांगत होती की एका राजाला मुलगा होत नव्हता, तर त्यांनी ते मंदिर खुल्लं होतं, तर त्या राजाला मुलगा होत नव्हता म्हणून त्यांनी येऊन त्याला नवस केला की आम्हाला मुलगा हो द्या, आम्ही तुम्हाला हे करू.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्या राजाला मुलगा झाला. मग त्या राजा हां हां देवी आईला प्रार्थना केली.
हां, देवी आईला प्रार्थना केली तर. हम्म.
मग त्या राजाने हे मंदिर एका रात्रीमध्ये बांधलं.
अरे वा.
पूर्ण दगडाचं मंदिर आहे, सि सि सिमेंट त्याचा नाही आहे, पूर्ण दगडाचं मंदिर.
हम्म, खरं आहे. पाषाणातून. हं.
मग त्या राजांनी ते मंदिर बांधलं एका रात्रीमध्ये.
हं.
आणि त्याच्यानंतर आमची म्हणजे आजी सांगत होती की आमचा आजोबा ह्याची पंजोबा आमची याची पूजा करायची.
हं. हां.
पूजा करायचा मग आम <clears throat> आमच्या आजीने काय काय आमचं पंजोबा पूजा करायची आमचं सांगत होता आमचा पंजोबा.
हं.
मग आमचे जसे आजी सांगायचे तसं तसं आम्ही इथे पूजा करायचो.
हां, समोर समोर नेत गेले.
मग मग आता आता आमचे <coughs> आजोबा गेले, पणजोबा गेले, आमचे वडील वडील चुलते हे सगळे गेले.
हां, हां. सर्व हे सटवाई देवींचेच मुख्य उपासक राहिले, कारण तुमच्या घराण्याचा तर ह्या कुलदेवीच असतील, है ना?
हो, हां हां म्हणजे आम्ही आणि आता तर सांगतो का, चौथी पिढी झाली आमची.
अरे वा.
चौथ्या पिढीपासून आम्ही हिला सांभाळतो.
अच्छा, गावातही तर अनेक परिवारांच्या सटवाई देवी कुलस्वामिनी असतील ना?
हो, त्या आता या गावाला इथं हडपसरमधले कु तुपे, हां हडपसरचे तुपे ते इथे येऊन पूजा करतात.
हं. हं. हां, तुपे. हं. पूजा करतात. अच्छा.
म्हणजे येऊन त्यांचं दरवर्षी येतात तुपे.
हं. हं.
इकडं आपलं लवगावच्या तिकडे एक गाव आहे बकोळं करून, त्या बकोळा गा गावाचे जी माणसं आहे ना ते दसरा जा दिवाळी झाली की ते बी येत.
हं. हं, हं. हं, ती तेही येतात. हं.
जर अजून असलं तर ठीक.
अरे वा.
परत औंधगाव, औंधगाव औंधगावचे सुद्धा काळे आणि मला वाटतं शिंदे शिंदे का काळे असं आहे मेन औंधगावचे, मला एवढं काय माहिती नाही.
औंध. हां. हं. हं, हं.
पण औंधगावचे सुद्धा माणसं येऊन त्यांची बी लग्न बिग्न देवीला नवस करतात की आम्हाला मुलगा हवा द्या.
तर येऊन पूजाविधी. हो. हं.
म्हणजे मुलगा त्या त्यासाठी येतात. मग ज्यांना ज्यांना बऱ्याच जणांना मुलगा होतो मग ते काय करतात देवीला ते त्यांच्या अवपतीप्रमाणे कोण हां मग ते लोक काय करतात, कोणी एखादा लाकडाचा पाळणा बांधतात, एखादा कोण चांदीचा पाळणा लावतात, कोण एखादा कागदाचा पाळणा करतात.
हं. हं. पाळणा वगैरे. हं. चांदीचा. हां, हां. हं. हो, आहेत, आता पण आहेत ना लावलेले?
आत आतले बा भेटलं तुम्ही जाऊन आत ला ला हां लाक लाकडाचा पाळणा आहे, चांदीचा पाळणा आहे.
बघितलं मी. हां, लाकडी आहे, कागदीचे आहे, कागदाच. हं. हं.
आणि जसं त्यांच्या अवपती प्रमाणे ते बिचारे आणतात.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
मग हां मग हां
तुमचे भाव महत्वाचे आहे. आणि गुरुजी, इथे कोणकोणते उत्सव होतात? म्हणजे खरं तर नवरात्रीचाही उत्सव असेल इथे.
हा फक्त नवरात्रालाच जास्त हे करतात, बाकी त्या दिवशी नाही.
हां. अच्छा, अच्छा.
हो, नंतर नवरात्र दिवशी तिला म्हणजे रंगबिंग मारतात, जे सगळं काय असेल.
हं. यात्रा स्वरूपच असते खरं तर.
हा यात्रा असो यात्रा असो नवरात्राच्या दिवशी.
<laughs> खरं म्हणजे या गावातल्याही मुख्य देवतांपैकी सटवाई देवी एक आहेत, है ना?
हो
म्हणून तर हे सगळं महत्व हे सगळ्या उत्सवांमध्ये देवी आईला येतं आणि तसंही भक्तगण तर तिथे नेहमी येतातच.
हो हो.
या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. Thank you very much. तर आपण अगदी ऐतिहासिक असं सटवाई देवींचं मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं, थोडा इतिहास सुद्धा जाणून घेतला, माहिती जाणून घेतली. अगदी ऐतिहासिक असं स्थान आहे. नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही या इथे अगदी सुंदर या खरं तर या स्थानाला यात्रा स्वरूपच येतं आणि अनेक भाविक भक्त अगदी दूरवरून येतात इथे दर्शनासाठी, नवस करतात. ते हे अगदी महत्त्वपूर्ण ऐतिहासिक असं पिंपरीमधलं स्थान आहे. खरं पिंपरी गावठाणच येतं हे, पिंपरी वाघेरे म्हणतात आणि याला गंगवा चौक म्हणतात, त्या ठिकाणी हे स्थान येतं.
मला खात्री आहे की तुम्हाला हे स्थान नक्की आवडेल. जागृत असं मातेचं स्थान दर्शन घेण्यासाठी नक्की या. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.